तर हे मस्त असे आपले सोयावडीचे मंचुरियन तयार आहेत. क्या बात, खूपच मस्त बनलेले आहेत, झटपट बनतात आणि सोयावडीपासून बनवायचे वाटणार पण नाही की सोयावडीपासून बनवले आहेत, इतके टेस्टी लागतात. तर मस्त आपले हे veg manchurian तयार आहेत सोयावडीपासून बनवलेले. त्यावरती गार्निशिंगसाठी थोडीशी कांदापात. एकदम झटपट बनणारे आणि एकदम छान टेस्ट लागणारे असे हे मंचुरियन तयार आहेत. नमस्कार, Annapurna Rekha Marathi या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत आहे. आज आपण बनवलेले आहेत व्हेज gravy manchurian. तर हे कोबीचे नाही तर आपण सोयावडीचे मंचुरियन बनवलेले आहेत. एकदम मस्त होतात टेस्ट, आपण कोबीचे जसे मंचुरियन बनवतो तशीच टेस्ट लागते, मस्त असे क्रिस्पी बनतात झटपट. तर नक्की व्हिडिओ पूर्ण पहा, तुम्हालाही आवडेल. आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा. चॅनलवरती पहिल्यांदा असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग लगेचच रेसिपीला सुरुवात करूया. तुम्ही कधी सोयावडीचे मंचुरियन खाल्ले आहेत का? एकदम मस्त असे क्रिस्पी बनतात. तर त्यासाठी आपल्याला हे सोयावडी भिजत ठेवायची 2 तासासाठी, एकदम मस्त बनतात. गरम पाणी टाकले आणि आता 2 तासासाठी आपल्याला छान सोक करून घ्यायची. सोयाबीनला भिजत घालून 2 तास झाले, तर पिळून घ्यायची आपल्याला. त्यातील सर्व पाणी काढून घ्यायचे. मस्त असे क्रिस्पी बनतात आणि खूप छान टेस्ट लागते ह्या मंचुरियनची. आता आपल्याला सोयाबीनला मिक्सर जारमध्ये फिरवून घ्यायचे. आता मिक्सीच्या जारमध्ये आपल्याला हे थोडं थोडं टाकून बारीक करून घ्यायचे. लगेच बारीक होतं, बिन पाणी न घालताच काढायचं आपल्याला. तरी बघू शकता असं छान बारीक झालेलं काढून घ्यायचं मिक्सिंग बाउलमध्ये. तर राहिलेलं सोयाबीनसुद्धा आपल्याला सोयावडी अशीच बारीक करून घ्यायची. तर आता हे आपलं सर्व सोयाबीन छान बारीक करून घेतले. त्यामध्ये घालायचे आता हे 4 हिरवी मिरची बारीक कापून घेतली आणि हा पाथीचा कांदा आहे. कांदा म्हणजे कांद्याच्या पाठीमागं आणि पाथीच्या मध्ये जो भाग असतो ते दांडे म्हणता येईल त्याला पाथीचे. हे आलं एक अर्धा चमचा, हा लसूण बारीक कापलेला, हा एक बारीक कांदा घेतलाय कापून आणि हे गाजर खिसून घेतले आणि हे अर्धा चमचा मीठ. तर ह्याला मिक्स करून घ्यायचे अगोदर ह्या सर्व भाज्या आणि आपण सोयावडी बारीक करून घेतलेली. यामध्ये अजून भाज्या तुम्ही वापरू शकता, कोबी किंवा फ्लावर, शिमला मिरची. तर आता यामध्ये हे 2 चमचे तांदळाचे पीठ घेतले आणि हे कॉर्नफ्लॉवर 3 चमचे घालते अगोदर, जर लागेल अजून तर. आणि ह्याला आता हाताने मिक्स करून घ्यायचे. अजून 2 चमचे घातले. तर अजून मिक्स करून बघायचे. तर यामध्ये विनेगर घालायचे. यामध्ये red chilli sauce, soya sauce वापरला तरी चालेल. आता 2 चमचे मैदा घालायचा आहे. तर आपल्याला 2 चमचे पाणी घालायचं. आपण सोयाबीनमधलं सर्व पाणी काढले. कोबी असल्यानंतर कोबीला पाणी सुटतं. आपण सोयाबीन सर्व असं पाणी काढून घेतलेलं आहे, त्यामुळे छोटे छोटे बॉल्स बनवून घ्यायचे. जास्त मोठे नाही बनवायचे, नाहीतर व्यवस्थित तळले जात नाहीत. तेल छान तापलेलं आहे. आपण बनवून घेतलेले बॉल्स त्यामध्ये तळून घ्यायचेत मीडियम फ्लेमवरती. आणि जास्त फुल फ्लेमवरती नाही तळून घ्यायचे आणि लगेच हलवायचे नाही. सुरुवातीला अर्धा मिनिट फ्लेम फुल ठेवायची आणि मग नंतर कमी करायची. लो फ्लेमवरतीच तळून घ्यायचे.
हो, आता मीडियम टू लो फ्लेमवरती तळून घ्यायचे आपल्याला. गॅस कमी करायचे फ्लेम. तर छान क्रिस्पी होईपर्यंत तळून घ्यायचे. आता फ्लेम थोडीशी वाढवायची आपल्याला. 5 मिनिट आपण लो फ्लेमवरती तळून घेतले. हे सोयावडी असल्यामुळे त्याला थोडासा वेळ लागतो तळण्यासाठी. मस्त कलर आलाय बघू शकता. त्यामध्येच रेड चिली सॉस आणि सोया सॉस घातला तर असे dry manchurian मस्त झालेले खाण्यासाठी. घ्यायचेत आपल्याला. जबरदस्त कलर आहे. तर अशाच पद्धतीने आपल्याला सर्व तळून घ्यायचे. आपले मन बघू शकता तयार झालेले आहेत. किती छान क्रिस्पी बनलेत बघू शकता. वरून क्रिस्पी, आतमध्ये सॉफ्ट. तर आता ग्रेव्ही बनवायला घेऊ आपण. आपण gravy manchurian बनवतोय तर ग्रेव्ही बनवायची आता. तर तेल तापलेलं आहे, त्यामध्ये घालायचा बारीक कापलेला लसूण, त्याबरोबरच आलं किसून घेतले बारीक. तर यामध्ये आता घालायचे हे 3 हिरवी मिरची बारीक कापून घेतली आणि असा कांदा कापून घेतलाय, मोठे मोठ्या फोडी बनवले. यामध्ये शिमला मिरची घालायची आपल्याला. हे एकदम फुल फ्लेमवरती हलवायचे, म्हणजे क्रिस्पी बनलं पाहिजे आणि परतलं पण नाही पाहिजे असं. मग छान स्मोकी फ्लेवर येतो. लोखंडी कढईमध्येच बनवायची शक्यतो.
यामध्येच अर्धा टोमॅटो घालायचा असा, तो पण मोठे मोठे काप बनवून घेतले. आपण सोया चिली बनवतो तसेच काप करून घेतले कांदे पण. कांदा शिमला मिरची परतती तोपर्यंत आपण स्लरी बनवून ठेवायची. तर 1.5 चमचा कॉर्नफ्लॉवर घेतले आणि त्यामध्ये स्लरी बनवून घ्यायची आपल्याला. त्याला बिलकुल गॅस कमी नाही करायचा, फुल फ्लेमवरतीच भाज्या परतून घ्यायच्या. तर आता या भाज्या छान परतलेल्या आहेत. यामध्ये आपल्याला आता थोडीशी फ्लेम कमी करायची. हा रेड चिली सॉस 1 चमचा, अर्धा चमचा सोया सॉस, यामध्ये अर्धा चमचा विनेगर घालायचं, मिरेपूड पाव चमचा, यामध्ये थोडंसं चिली फ्लेक्स घालायचे, नाही घातले तरी चालते. यामध्ये थोडंसं मीठ घालायचं. सॉसेसमध्ये मीठ असतं त्यामुळे मीठ कमीच वापरायचं. यामध्ये थोडीशी कांदा पात घालायची आणि आपण जी स्लरी बनवून घेतली ती थोडी थोडी घालायची आणि हलवत राहायचे. ते राहिलेले अजून घालायचे आणि थोडंसं पाणी घालायचे अजून. तर आता यामध्ये आपण ते तळून घेतलेले बाउल्स टाकायचे.
बघू शकता एकदम मस्त परफेक्ट असे आपले मंचुरियन तयार झालेले. तुम्हाला खाताना कळणार सुद्धा नाही की हे सोयावडीचे मंचुरियन आहेत म्हणून, इतके छान टेस्ट लागते आणि क्रिस्पी बनतात. तयार झालेले, गॅस बंद करायचा आहे. छान 2-3 मिनिटासाठी ग्रेव्हीमध्ये आपण फ्राय केलेले. तर आता गॅस बंद करायचा आहे आणि सर्व करण्यासाठी तयार आहेत आपले हे मस्त असे मंचुरियन ग्रेव्ही. वडीचे मंचुरियन तयार आहेत. क्या बात है, खूपच मस्त बनलेले आहेत, झटपट बनतात आणि सोयावडीपासून बनवायचे, वाटणार पण नाही की सोयावडीपासून बनवले आहेत, इतके टेस्टी लागतात. तर मस्त आपले हे veg manchurian तयार आहेत सोयावडीपासून बनवलेले. त्यावरती गार्निशिंगसाठी थोडीशी कांदापात. एकदम झटपट बनणारे आणि एकदम छान टेस्ट लागणारे असे हे मंचुरियन तयार आहेत.